तर हाय नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही निघालो आहे शूटसाठी बाहेर. ही आमची टीम पूर्ण निघालो बाहेर आम्ही. आणि आमचा दिवस आहे हाय कर. तर तर बघू शकता आम्ही आता लोकेशनवर चाललेलो आहे. दिवसभर ऊन ऊन भरपूर असल्या कारणाने सध्या शूटिंग हे चार ते सहा दोन तास संध्याकाळचं शूटिंग होतं मित्रांनो. तर ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला पुढचं लोकेशन दाखवतो. तर आता लोकेशनवर चाललेलो आहे मित्रांनो आम्ही. तर मित्रांनो आम्ही जवळपास लोकेशनच्या जवळजवळ आलेलो आहेत. ते आमचे सहकारी कलाकार, आम्ही सगळे शूटच्या ठिकाणी चाललेलो आहे. ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो लोकेशनवर आता पोहोचलेलो आहे आम्ही. तर आमची सर्व टीम खाली वेट करत आहे. तर तुम्हाला सगळ्यांना तर मी तुम्हाला लोकेशन दाखवणार आहे मित्रांनो आता. तर हाय मित्रांनो, तुम्ही बघू शकता तर आमची टीम पहिला येऊन थांबलेली आहे. ते नियोजन करत आहेत की कुठला सीन कुठे घ्यायचा. आणि आता वाजलेला आहे चार. तर उन्हाचा ऊन पण कमी झालेलं आहे थोडं थोडं म्हणजे भरपूर ऊन कमी झालेलं आहे. आणि आता हे आला लखन आणि आम्ही आता इथे शूट करणार आहोत मित्रांनो. तर शूटिंगचा मुद्दा म्हणजे आम्ही एक शॉर्ट फिल्म घेऊन आलो आहे नवीन. तर त्या शॉर्ट फिल्मचं नाव आहे मित्रांनो माळावरचा सिंगल बॉय. अशी एक कॉमेडी व्हिडिओ आहे मित्रांनो, ब जबरदस्त कॉमेडी आहे ह्याच्यामध्ये. तरी आज पहिला दिवस आहे शूटिंगचा. तर चार ते सहा दोन तास शूट, नंतर न उद्या दिना रविवार, रविवारनं पूर्ण दिवस आम्ही शूट करणार आहोत मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकता खूप छान इथे सीन्स येतात व्हिडिओसाठी. ह्याच्या अगोदर पण आम्ही भरपूर शूट केलेले आहे तिथं मित्रांनो. आणि हे बघा अक्षय गिम्बलला सेटिंग करतोय, गिम्बल सेट करतोय. आणि आम्ही मित्रांनो आम्ही पूर्ण व्हिडिओ मोबाईलवर शूट करतो, एडिटिंग पण मोबाईलवरच करतो. तर मित्रांनो एक व्हिडिओ बनवण्यामागे भरपूर मेहनत असते, स्क्रिप्ट लिहिण्यापासून ते कॅमेऱ्यात शूटिंग उतरवण्यापर्यंत भरपूर मेहनत असते मित्रांनो. आणि नंतर ना एडिटिंग, आणि एडिटिंग झाल्यानंतर मग व्हिडिओ पोस्ट होतो. आणि दिनांक चोवीस चार दोन हजार तेवीस, वार रवि सॉरी वार सोमवार. त्या दिवशी सकाळी सात वाजता व्हिडिओ आमचा SAGAR DADE MOHOL या यूट्यूब चॅनलवर येणार आहे. तरी आमचं शूटिंग स्टार्ट झालेलं आहे आता. तीन सांगत आहेत अक्षय सुरवसे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, सोमवारी सात वाजता व्हिडिओ येणार आहे. तर ओके, चला बाय मित्रांनो.